नमस्कार, SP learning hub या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वागत करतो. आज आमच्या शाळेचा आनंदनगरी हा कार्यक्रम आहे. या आनंदनगरी या कार्यक्रमाच्या अंतर्गतमध्ये बघा, वर्ग पहिली ते वर्ग सातवीचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी झाले. आपण बघू शकता माझ्या पाठीमागं की हा जो पूर्ण मॉब दिसतोय तुम्हाला, यामध्ये विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हे सर्वचे सर्व या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. तर आपण सुद्धा या आनंदाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.